नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजनेसाठी जर तुमच्या घरातल्या कुठल्याही महिलेने ऑनलाईन फॉर्म भरले असतील तर त्याच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. अजित पवारांनी हे घोषित करून दिलं आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे कुठल्या दिवशी त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर 1500 रुपये जी पैसे मिळणार आहे लाडकी बहीण योजनेच्या योजनेमुळे महिलांना, त्याचे 1500 रुपये जे महिलांच्या खात्यात जमा होणार आहे अशी पूर्ण माहिती अजितदादांनी दिलेली आहे. तर ती जे पैसे त्या कुठल्या दिवशी महिलांच्या खात्यात येणार आहे त्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण देणार आहे. तर चला जाणून घेऊया. तर लोकमतचं न्यूजपेपर कटिंग तुम्ही वाचले असेल जर तुम्ही न्यूज फॉलो करत असाल तर. तर अजितदादांनी जे ना रक्षाबंधनच्या दिवशी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये खात्यात जमा करण्याची उपाययोजना केलेली आहे आणि ही खूप मोठी आनंदाची बातमी, कारण की खूप महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरले आहे, अजून बाकीच्यांनी फॉर्म भरले नाही. तर त्यांना कळकळीची विनंती की तुम्ही लवकरात लवकर तुमचे जे लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आहे ते लवकरात लवकर भरा आणि या योजनेचा लाभ घ्या, कारण की रक्षाबंधनच्या दिवशीच तुमच्या या खात्यात पैसे जमा होणार आहे 1500 रुपये. याची पूर्ण माहिती अजितदादांनीच दिली आहे, तर जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळावा. तर तुमच्या फ्रेंड्स वगैरेंना याच्याबद्दल माहिती द्या, या व्हिडिओला शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी लाडकी बहीण योजनेच्या पुढे जे आपण माहिती अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, मी 100% तुमचा रिप्लाय देईल. आणि अशाच व्हिडिओसाठी मी तुम्ही लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि मी भेटतो तुम्हाला नवीन आणि फ्रेश व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.